नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
फेक न्यूजद्वारे कुणबी सेनेचा अपप्रचार, विश्वनाथ पाटील आक्रमक, गुन्हे नोंद साठी अर्ज दाखल. भिवंडी लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यात असताना प्रचाराच्या शेवटच्या क्षणी न्यूजद्वारे भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये कुणबी सेनेच्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देण्यासंदर्भात फेक न्यूज एबीपी माझा न्यूज चॅनलचे नाव वापरून पसरवली जात असून कुणबी सेनाप्रमुख विश्वनाथ पाटील यांनी या फेक न्यूज संदर्भात खुलासा देताना सांगितले, गेली पाच वर्षापासून महायुतीसोबत असून palghar व भिवंडी लोकसभेमध्ये बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये दोन वेळा निवडणूक लढल्यामुळे पाठीशी असलेल्या लोक जनाधाराचा गैरफायदा या निवडणुकीत घेण्याच्या उद्देशाने असावा. ह्या घटनेमुळे संघटनेच्या सेनेचा विश्वास प्रणालीवर घाला घालण्याचा प्रयत्न झाला असून निवडणूक अधिकारी व पोलीस प्रशासन तसेच गृह खात्याने याची सखोल चौकशी करावी अशी मागणी लेखी अर्जाद्वारे कुणबी सेना अध्यक्ष यांनी केलेली आहे. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत विश्वनाथ पाटील, कुणबी सेना प्रमुख यांच्याकडे, की मा कालच त्यांच्या संदर्भात इलेक्ट्रिक मीडियामध्ये एबीपी माझावर एक फेक न्यूज चालू झाली की ज्या संदर्भामध्ये का त्यांनी निलेश सांबरे यांना पाठिंबा दिला, कुणबी सेनेने पाठिंबा दिला. तर ह्या संदर्भात आपण त्यांची आता प्रतिक्रिया जाणून घ्यायला आपण जाणून घेऊ आपण काय म्हणाल तुम्ही सर?
ही बातमी निखलास खोटी आहे. रात्री अकरा वाजता ज्यावेळेला प्रचार संपून मी घरी आलो होतो त्यावेळेला ही बातमी मला कार्यकर्त्यांनी सांगितली. तसं पाहिलं तर आम्ही गेल्या पाच वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या बरोबर घटक पक्ष म्हणून काम करतोय. या निवडणूक प्रक्रियेमध्ये पन्नास हजार पत्रकं वितरित करून आम्ही लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांना आणि palghar मतदारसंघामध्ये हेमंत विष्णू सवरा यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. हजारो कुणबी सेनेचे कार्यकर्ते मैदानामध्ये आहेत. खरं म्हणजे अशा पद्धतीने फेक न्यूज तयार करून एक प्रकारे लोकशाहीवर घाला घातला जात आहे. आमच्या संघटनेची बदनामी होत आहे. प्रत्यक्षात ज्यावेळेला नरेंद्र मोदी कल्याणमध्ये आले होते त्यावेळेला त्यांच्या व्यासपीठावर मी होतो. त्याचबरोबर दोनदा उपमुख्यमंत्री माननीय श्री फडणवीस साहेब आले होते त्यावेळेलाही मी त्यांच्या व्यासपीठावर होतो. जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर आम्ही सातत्याने शेतकऱ्यांचे लढे उभे केले आणि त्याच्यामुळे एक फार मोठा जनाधार प्राप्त झालेला आहे. दोन हजार नऊ साली मी ही निवडणूक लढलो होतो भिवंडी लोकसभा मतदारसंघाची. त्याचबरोबर दोन हजार चौदामध्ये मला काँग्रेसने तिकीट दिलं होतं, त्यावेळेला पण सव्वा तीन लाख मला मतं होती आणि माझा मोठा जनाधार आहे. शिवाय कुणबी सेनेचंही काम फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ह्या मतांमध्ये कुठेतरी बाधा आणण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणून आता मी विक्रमगड पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये नुकताच गुन्हा दाखल केलेला अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये. माझी अशी विनंती आहे पोलीस खात्याला आणि गृह खात्याला का तातडीने ह्या विषयाची चौकशी व्हायला व्हायला पाहिजे आणि एक प्रकारच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बाधा आणण्याचा हा सगळा विषय आहे, याची कठोर कारवाई झाली पाहिजे ही आमची.
हे होते कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील का ज्यांनी सा- कठोरपणे सांगितलेले की ही घटना अगदी अयोग्य आहे, निवडणुकीच्या आयोगाने याच्यावर योग्य ती कारवाई करावी, सखोल कर चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई करावी. पाहूया शासन या गोष्टीचं किती गांभीर्य घेते आणि पुढे काय करते ते येणाऱ्या काळात दिसेल. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय पाटील, palghar ब्युरो.